कोल्हापुरात पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात, उमेदवारांना पोलीस दलातर्फे आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. या भरतीमध्ये एकूण 154 रिक्त पदांसाठी 12,000पेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. ही प्रक्रिया 19 जून ते 27 जून या कालावधीत पूर्ण केली जाणार आहे. दररोज 1400 उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली जाईल. उमेदवारांची मैदानी चाचणी विशेषतः धावणे आणि गोळाफेक या प्रकारात असणार आहे. पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर आणि 100 मीटर धावणे, तर महिला उमेदवारांसाठी 800 मीटर आणि 100 मीटर धावणे आणि गोळाफेकच्या चाचण्या असणार आहेत. यावेळी भरती प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. त्यामुळे उमेदवारांच्या धावण्याच्या चाचणीची वेळ ऑनलाईन नोंदवणे आणि फेस आयडीद्वारे बायोमेट्रिक हजेरी घेतली गेली. सर्व उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता शारीरिक चाचणी द्यावी, असे आवाहन कोल्हापूर पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलं.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.